नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani blog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे लोणंदला. तर लोणंदला कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आपण निघालेलो आहे. तर कृषी प्रदर्शनमधली तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगणार आहे. आपण ह्याच्या पाठीमागे बारामतीला कृषी प्रदर्शन बघायला गेलो होतो, त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर लोणंदच्या कृषी प्रदर्शनाची तुम्हाला मी आज मी माहिती सांगणार आहे सगळी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, गाडी वगैरे पार्किंग करून आपण कृषी प्रदर्शनाच्या गेटवर आलेलो आहे. लोणंदच्या बाजारतळावर हे कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. तर पहिला दिवस असल्यामुळे आज शरद पवार साहेब इथं उद्घाटनासाठी आलेले आहेत. त्यांच्याच नावानं हे कृषी प्रदर्शन आहे. तर हे पूर्ण कृषी प्रदर्शन आपण बघणार आहे. पुढे आता व्यासपीठावर वेगवेगळे मोठे मोठे नेते वगैरे दिसत आहेत. सभा ही पूर्ण बघून आता आपण पुढे निघालो आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर बघताय छोटे छोटे एक शेतीचे मॉडेल वगैरे लावलेले आहेत इथे छोटे छोटे. तर ही एक लहान प्रकारे शेती आपली इथे बघायला भेटते. आणि आता आपण बारामतीत ज्यावेळेस आपण गेलो होतो त्यावेळेस असे लहान शेती नव्हती, तिथं असं एकदम मोठ्या प्रमाणात होती. इथे कसे लहान लहान छोटे छोटे शेततळे वगैरे दाखवले आहेत, तिथे जरा वेगवेगळे मोठे मोठे दाखवले आहेत. आपले तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो पण तुम्ही बघू शकताय. हे ग्रीन पॉली हाऊस वगैरे इथं लावलेले आहेत. आणि हे शेतीचे जे काही मॉडेल आहेत, छोटे छोटे ट्रॅक्टर्स किंवा शेती करण्याची जी पद्धत आहे ही इथे दाखवलेली आहे पूर्ण. आता इकडे जर बघितलं तर हा शेती फवारणीच्यासाठी वापरण्यात येणारा ड्रोन आहे. तर हा ड्रोन बघितल्यानंतर समोर हे वेगवेगळे कीटकनाशक किंवा औषधं आहेत शेती फवारणीसाठी इथं वापरले जातात, ते इथं दाखव दाखवले आहेत त्यांनी. इथं वेगवेगळे शेतकऱ्यांचा जो काही तरकारी आहे ती तरकारी इथं मांडलेली आहे. आणि सोबतच ज्यांच्या ह्या शेतातून हे प्रयोग केलेले आहेत त्यांचे ते नावा वगैरे त्या ह्याच्यावर लिहिलेले आहेत आणि ते इथं दाखवले आहेत सगळीकडे. हे तरकारी जे खाली मांडलेले आहेत हे पूर्ण दाखवून ह्यांना हे बनवण्यासाठी किंवा ह्याला जे काय सपोर्ट केलेला आहे ते सातारा जिल्हा परिषद अंतर्गत झालेला आहे. तर तुम्ही बघताय समोर सगळे असे वेगवेगळे पिका हे फळं वगैरे इथं आहेत.
इकडं पशुखाद्याचे वगैरे छोटे छोटे स्टॉल वगैरे लावले आहेत. त्या पशुखाद्याची माहिती वगैरे ते आपल्याला तिथे गेल्यानंतर सांगतात. पुढे इकडं जर बघितलं तर शेती उपयोगी जे काही आहेत त्याचे पुस्तके वगैरे इथं आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पुढे इथं दूध काढण्याची जी मशीन असते ती इथं विक्रीसाठी किंवा प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी पण दा इथं आहे. तर पुढं जर समोर आता बघतोय आपण, ही शेंगा फोडण्याची एक छोटंसं यंत्र आहे. तर यामध्ये शेंगा असे दाखवून अशा फोडल्या जातात. आता तुम्ही बघतायच पुढे व्हिडिओमध्ये, हे अशा प्रकारे शेंगा वगैरे फोडल्या जातात. हे अशा प्रकारे यंत्र इथं विक्रीस उपलब्ध आहे. इथं इथून आपण हे यंत्र विकत घेऊ शकतो. इकडे शेती फवारणीसाठी वेगवेगळे नवीन नवीन तंत्रज्ञान जे आलेले आहेत ते इथं दाखवलेले आहेत समोर समोर. एकदम कमी खर्चात शेती फवारणी कशी केली जाते हे पण इथं दाखवलं आहे. तर अशा प्रकारे इथे ट्रॅक्टर पण विक्रीस उपलब्ध आहे कमी सवलतीच्या दरामध्ये आणि व्याजदर वगैरे हे सगळं ॲडजस्ट करून इथं हे ट्रॅक्टर्स वगैरे विक्रीस उपलब्ध आहेत. हे ट्रॅक्टर इथं बुकिंग केल्यानंतर पन्नास हजार ते एक लाख रुपयेपर्यंत आपल्याला इथं डिस्काउंट भेटतो. हे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे ट्रॅक्टर्स आहेत इथं. ते पण आपण इथं जर घेण्यास इच्छुक असेल तर इथं आपण येऊन बुक करू शकतो. हे शेती उपयोगी जरी नसले तरी शेतकऱ्यांसाठी एक असं वाहन पण इथं वाहनं पण इथं आहेत, हे पण इथं घेऊ शकतोय आपण. हे तुम्ही समोर बघताय हे नांगर वगैरे शेती उपयोगी जे अवजारे आहेत इथं विक्रीसाठी आणि बघण्यासाठी पण उपलब्ध आहेत, हे आपण इथं घेऊ शकतो. तसेच घरातील फर्निचर वगैरे जे काय असते ते इथं कमी खर्चात म्हणजे सवलतीच्या दरामध्ये इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. वैरण वगैरे कटिंग करण्याचं मशीन आहे, जनावरांच्या खाण्याचा चारा वगैरे आहे ते इथं कटरने ह्या कट केला जातो, तर इथं ते पण विक्रीस उपलब्ध आहे. असंच पुढं बघितलं तर हे औषधं वगैरे आहेत, हे असे लहान मोठे इकडे सगळे साहित्य वगैरे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तिथे पुन्हा एकदा गाईंचं मशीनचं दूध काढण्यासाठी जे मशीन वापरली जाते ते विक्रीस उपलब्ध आहे. वेगवेगळे छोटे छोटे मॉडेल्स आहे बैलगाडीचे वगैरे, हे हे इथं बघण्यासाठी किंवा खरेदी करण्या करायचे असेल तर ते पण इथं विकत घेण्यासाठी आपल्याला इथं उपलब्ध आहेत. तर यातील एक बैलजोडी आपण सुद्धा विकत घेतलेली आहे.
याला दहा ते पंधरा सेकंड गरम करायचं. गॅसवर, लायटरवर, कॅन्डलवर, दिव्यावर गरम करायचं. लोखंड आहे, स्टील आहे, मार्बल आहे, ग्रेनाइट आहे, सिंटेक्सची टाकी, पी एस सी पाईप आहे, जी I pipe, नळाचे लिकेज आहे, पाईपचे लिकेज आहे, चप्पल बुटांचे सोल आहे, गाडीचे मडगार्ड आहे, इंडिकेटर आहे, हेडलाईट, सिमेंट पत्रा, लोखंड पत्रा, टिनाचे पत्रे, गाडीचे मडगार्ड, इंडिकेटर, हेडलाईट सर्व झालं. तसं दगडाला, लाकडाला, लोखंडाला, प्लॅस्टिकला, मार्बलला, सिंटेक्सच्या टाकीला सर्व अशा प्रकारे गरम करायचं. जिथे लिकेज आहे, डॅमेज आहे, क्रॅक आहे तिथं लावायचं. चालू रनिंग वॉटरमध्ये लिकेज पण होते, परमनंटली पॅक.
P S C pipe, G I pipe, Sintex pipe, sprinkler pipe सर्व झालं.
तर समोर जर बघितलं तर पुढं आपल्याला हे एक छोटासा तेल घाणा आहे, तो इथं विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर पुढं जर आलं तर इथं चपाती मेकर म्हणजे आता चपाती वगैरे इथं बनवतात, हे एकदम मस्तपैकी एकदम हे सुद्धा इथं विक्री उपलब्ध आहे. तर हे आपल्याला इथं करून दाखवतात जसं आपल्याला पाहिजे तसं.
मशीनमध्ये घरातले तीनशे पदार्थ तुम्ही बनवू शकताय. कुठल्या आयटमला तेलाची गरज नाही, काय नाही. विदाऊट ऑइल सगळं तयार होतं बघा. कुठला आयटम तेल नाही याला. आणि तुम्ही आता इथं जागेवर पण विक्री करू घेऊन जाऊ शकता मशीन. पापड, शेंगदाणे, हरभरे, फुटाणे, वाटाणे, डाळी, मसाले पदार्थ, चटणीचा सौदा, तळायचं भाजायचं कुठलं पण असू दे, बिना तेलाचं बनवायचं, तेल नाही काय नाही. बाहेर कुठेही आम्ही मशीनी विक्री करत नाही, फक्त प्रदर्शन विक्रीसाठी आहे. त्यामुळे तर तुम्ही इथं घेऊन जाऊ शकता किंवा बुकिंग.
नंतर जर पुढं आपण बघितलं तर इथं ॲडजस्टेबल स्पॅनर्स वगैरे छोटे छोटे इथं विक्रीस उपलब्ध आहेत, जे आपल्याला घरात सहज उपयोगी पडतात. तसंच जर आता आपण पुढं बघितलं तर आता वेगवेगळे इथं वनस्पती, इथं वेगवेगळ्या झाडांच्या मुळ्या वगैरे इथं आहेत. हे एक आयुर्वेदिक आपल्याला औषध म्हणून आपल्याला इथं खरेदी करता येतं, ते आपण इथून खरेदी करू शकतो.
आती है और एक मशीन ला पूरा पंद्रह प्रकार का डिजाइन आ रही है। पीठ आपका बेसन का, चावल का, दाल का, आलू का, क्रीम का, सूजी का, साबूदाने का, किसी भी आटे का बनाते खाते इसके अंदर डाल करके प्रेस करना।
इसके अंदर प्याज पूरा डाल दो बाकी ऐसा प्याज रखना है, इसको प्रेस करना देखना। इससे बारीक चाहिए तो इसको पलटा के डाल दो, ये बारीक हो जाएगा आराम।
टिंबाला, संत्र्याला, मोसंबीला, टिंबाला, माल्टा.
ले तू पुस्तक.
आता हे सर्व बघून झाल्यानंतर समोर तुम्ही बघताय हा सहा किलोचा कोंबडा आहे. सहा किलोचा कोंबडा, त्याचे त्याचे जे वय आहे ते बारा महिन्याचा तो कोंबडा आहे. त्याची ही पूर्ण माहिती आहे. बारामतीचा कोंबडा आहे, पांढरी वस्तीचा, बारा महिने वय आहे, सहा किलो वजन आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर ही तीन फूट तीन इंचाची जी गाय आहे, ही पुंगनूर जातीची गाय, आपण बारामतीच्या प्रदर्शनामध्ये पण ही गाय बघितली होती. प्रदर्शन फिरून झाल्यानंतर शेवटला इकडं असे एक खाऊ गल्ली बनवलेली आहे. तर इथं पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ इथं आपल्याला खायला मिळतात. इथं बरेच स्टॉल लागलेले आहेत. इथं शेवटला फिरून आपल्याला खूप थकवा थकवा येतो. त्याच्यानंतर इथं आपल्याला खाण्यासाठी इथं बरेच पदार्थ उपलब्ध असतात. तर हे आपण खा खाऊन आता आपण पुढे निघालेलो आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण लोणंदमधल्या कृषी प्रदर्शनचा व्हिडिओ बघितला. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.